नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया lagnanantarhoilachprem या मालिकेचा. जीवा म्हणतो, काल रागाच्या भरात किती बोलून बसलो मी नंदिनीला, तिला असं हर्ट करून नाही चालणार, आधी जाऊन सॉरी म्हणतो तिला. रम्या इकडे काव्याला म्हणते, आपण दोघी एकाच पारड्यात आहोत काव्या. काव्या तिच्याकडे बघते. पार्थ नंदिनीला म्हणतो, तुमचा काव्यावर एवढाच विश्वास आहे तर एकदा जाऊन बोलता का त्यांच्याशी, म्हणजे गुंता सुटतोय का ते बघा ना. नंदिनी काव्याशी बोलायला निघते तर तिला रम्या तिच्या रूममधून निघताना दिसते. नंदिनी विचार करते, ही काय करते हिच्या काव्याच्या रूममध्ये. काव्या खूपच अपसेट असते. नंदिनी म्हणते, काव्या. काव्या येते. नंदिनी म्हणते, काव्या हे बघ. काव्या तिच्या तोंडावर दरवाजा बंद करते आणि निघून जाते. तर खरंच रम्या या दोघींमध्ये फूट पाडण्यात यशस्वी झाली आहे असं दिसतं तर आहे. तुम्हाला कसा वाटला प्रोमो नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.